Singh Rashi January 2026 Masik rashifal. Singh Rashi 2026 नववर्षाचा पहिला महिना जानेवारी महिना अवघ्या काही दिवसातच सुरू होणार आहे. सध्या 2025 वर्षाचे शेवटचे काही दिवस शिल्लक आहेत. अशा जानेवारी महिना कसा जाणार याची उत्सुकता सर्वांनाच आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पाहायला गेलं तर ग्रह आणि नक्षत्रांच्या राशी बदलांमुळे जानेवारी महिना हा खूप खास असणार आहे. अशा परिस्थितीत जाणून घेऊया सिंह राशीसाठी येणारा नवीन महिना कसा असेल. ज्योतिषशास्त्रानुसार जानेवारीचा महिना सिंह राशीसाठी तुमच्या दैनंदिन जीवनात मोठी प्रगती होणार आहे. तुमचे नवीन वर्षाचे संकल्प पूर्ण होण्यास मदत होईल. जर तुम्ही तुमचे कामाचे जीवन व्यवस्थित करण्याची वाट पाहत असाल तर आता ऊर्जा परिपूर्ण आहे. तुम्हाला अनेक महिन्यांपासून त्रास देत असलेल्या कामाच्या समस्येचे निराकरण होण्याची अपेक्षा आहे. सिंह राशीच्या उत्पन्नात वाढ होण्याचे संकेत आहेत. सिंह राशीला या महिन्यात खूप आत्मविश्वास मिळेल. तुम्ही स्वतःला सिद्ध करू शकाल. तुमचे नेतृत्वगुण दिसून येतील. काही क्षेत्रात अडथळे येऊ शकतात, पण त्यातून मार्ग काढण्याची ताकद तुमच्यात असेल. तुम्ही योग्य निर्णय, संयम आणि स्पष्ट विचार ठेवावे लागेल. या महिन्यात कार्यक्षेत्रात सुरुवातीला काही अडचणी येतील. तुम्ही सहकाऱ्यांशी वाद घालू नका. तुम्हाला नोकरीत नवी जबाबदारी मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीची दखल घेतली जाईल. तुम्हाला काही नवीन संधी मिळतील, त्याचा लाभ उठवा. व्यवसायात घाई करू नका. जुन्या ग्राहकांशी संबंध मजबूत होतील. गुंतवणूक करताना सतर्क राहा. सिंह राशीची आर्थिक बाजू बेताची असेल. उत्पन्न वाढेल, पण खर्चावरही नियंत्रण ठेवावे लागेल. महिन्याच्या शेवटी आर्थिक स्थिरता जाणवेल. तुम्हाला वडिलोपार्जित संपत्तीतून लाभ होईल. सिंह राशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले राहील, पण रक्तदाब, पोटाचे विकार, थकवा अशा किरकोळ समस्या जाणवू शकतात. त्यामुळे झोपेची योग्य काळजी घ्या. मानसिक ताण वाढू देऊ नका. त्यासाठी प्राणायाम, ध्यान व चालणे अशा सवयी लावून घ्या. आरोग्याची नीट काळजी घ्या. सिंह राशीच्या कुटुंबात शुभ निर्णय किंवा चर्चा होऊ शकते. घरात लहानसा वाद वाढवू नका. घरात वातावरण शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. वडीलधाऱ्यांच्या आरोग्याची काळजी घ्या. तुम्हाला सामाजिक कार्यात सहभाग घेता येईल. तुमचा मान वाढेल. सिंह राशीच्या विद्यार्थ्यांना थोडी मेहनत घ्यावी लागेल. तुमची एकाग्रता कमी पडेल, त्यामुळे अभ्यासात सातत्य ठेवून करा. यामुळे चांगले यश मिळेल. स्पर्धा परीक्षेत सकारात्मक बातमी मिळू शकते. शिक्षक किंवा मार्गदर्शकांचा सल्ला उपयुक्त ठरेल. सिंह राशीच्या प्रेमजीवनात सुखद अनुभव येतील. जोडीदाराचा चांगला प्रतिसाद मिळेल. संवाद वाढवा. तसेच अविवाहितांना मनाजोगा जोडीदार भेटू शकतो. सिंह राशीच्या वैवाहिक जीवनात जोडीदाराच्या भावना समजून घ्याल. या काळात या राशीच्या लोकांसाठी प्रतिष्ठा आणि आदर वाढेल. कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा मजबूत होईल आणि तुमचे नेतृत्व कौशल्य उदयास येईल. सरकारी किंवा प्रशासकीय क्षेत्रात काम करणाऱ्यांना विशेष लाभ मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात सकारात्मक बदल झाल्यामुळे तुमचा व्यवसाय विस्तारेल. तुमच्या उत्पन्नाचे स्रोत वाढतील. या काळात नफा वाढण्याची चिन्हे आहेत आणि तुमच्या कामात नवीन लोक सामील होतील.
घरात आनंद राहील. तुम्हाला वडिलोपार्जित मालमत्तेचा फायदा होईल आणि न्यायालयीन प्रकरणे निकाली लागतील. तुम्ही एखाद्या मोठा व्यवसाय करार करू शकता. सिंह राशीच्या लोकांना त्यांच्या समस्यांवर उपाय शोधण्यात आणि वेळेवर कामे पूर्ण करण्यात मोठ्या प्रमाणात यश मिळेल. हे वर्ष आर्थिक बळ, यश आणि सन्मानाने भरलेले असेल. तुमच्या कारकिर्दीत गोष्टी योग्य दिशेने जातील. तुम्हाला प्रगतीच्या उत्कृष्ट संधी मिळतील. नवीन जमीन, घर किंवा वाहन खरेदी करण्यासाठी परिस्थिती सामान्यतः अनुकूल असेल. वैवाहिक जीवनात पती पत्नीमध्ये चांगला समन्वय राहील. 2026 हे वर्ष विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात यशस्वी काळ असेल. स्पर्धात्मक परीक्षांमध्येही यश मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात नफा आणि प्रगती शक्य होईल आणि कामात समाधान वाढेल. सिंह राशीसाठी जानेवारी महिना चांगला राहील. दीर्घकाळापासून सुरू असलेल्या समस्या संपतील. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. तुमच्या कुटुंबात आनंदी वातावरण राहील. तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा आणि विचारपूर्वक वागा. जास्त खाणे टाळा. महिन्याच्या सुरुवातीला भावंडासोबत चांगले सहकार्य असेल, परंतु शेवटी नातेसंबंधांमध्ये काही मतभेद निर्माण होऊ शकतात. नवीन जमीन, घर किंवा वाहन खरेदी करण्यासाठी परिस्थिती सामान्यतः अनुकूल असेल. महिन्याची सुरुवात या बाबतीत विशेषतः अनुकूल असेल. तुमच्या पालकांकडून आनंदात थोडीशी घट होऊ शकते, म्हणून त्यांची काळजी घ्या. तुमच्या सामाजिक स्थितीची काळजी घ्या. प्रेमसंबंधांमध्ये एकमेकांवर विश्वास ठेवा. महिन्याच्या शेवटी शत्रू अधिक सक्रिय होऊ शकतात, परंतु तुमचा आत्मविश्वास त्यांना पराभूत करेल. विवाहित जीवनात पती पत्नीमध्ये चांगला समन्वय असेल. आरोग्य सामान्यतः चांगले राहील. तुम्हाला धार्मिक कार्यांमध्ये रस असेल. व्यवसायाची परिस्थिती अनुकूल असेल आणि काम आरामदायी राहील. सर्जनशीलता आणि आनंदापासून शिस्त आणि जबाबदारीकडे वळण्याचे संकेत देते. धनु राशीपासून मकर राशीत सूर्याचे संक्रमण काम, आरोग्य आणि दिनचर्या यावर भर देते. करिअरच्या बाबतीत सिंह राशीला महिन्याच्या सुरुवातीला सर्जनशीलतेची ओळख मिळू शकते, परंतु नंतर त्यांना कठीण कामांना सामोरे जावे लागेल. आर्थिकदृष्ट्या विवेकी बजेटिंगची आवश्यकता आहे. नातेसंबंधांमध्ये जबाबदारी आणि काळजी यावर लक्ष केंद्रित केले जाते. आरोग्य सल्ल्यामध्ये चैतन्य राखण्यासाठी दिनचर्या राखणे समाविष्ट आहे. सिंह राशी, या महिन्यात तुमचे व्यक्तिमत्व चमकेल आणि लोक तुमच्याकडे आकर्षित होतील, ज्यामुळे तुम्ही लक्ष केंद्रित व्हाल. हा महिना नवीन ऊर्जा घेऊन येईल. तुमची बुद्धिमत्ता, आत्मविश्वास आणि संवाद कौशल्ये एक शक्तिशाली संयोजन निर्माण करतील, जे नवीन संधीमध्ये येईल. सिंह राशी तुम्हाला बांधून राहण्यास सांगत आहे, कारण नवीन वर्षाची सुरुवात उच्च ऊर्जेच्या मोडमध्ये होणार आहे. या महिन्यात तुमची बुद्धिमत्ता, आत्मविश्वास आणि बोलण्याची शैली एकत्रितपणे एक अद्वितीय संयोजन तयार करेल, जे नवीन रंग प्रकट करेल. जानेवारीमध्ये काही सुपरहिट बातम्या तुमची वाट पाहत आहेत. ऑफिसमधील तुमचे काम एक विशेष वळण घेईल, जिथे लोक तुमच्या नेतृत्वाने आश्चर्यचकित होतील. तुमचे वरिष्ठ तुमच्याकडे हसू शकेल. मुलाखतींमध्ये तुमचा आवाज आणि आत्मविश्वास तुमचे कॉलिंग कार्ड बनेल. नवीन क्लायंट, नवीन डील आणि नवीन नफा दिसण्याची शक्यता आहे.
तुमची बाजारपेठेतील स्थिती मजबूत करण्यासाठी कठोर परिश्रम करत राहा. जानेवारी हा व्यावसायिकांसाठी अनुकूल ठरू शकते. व्यवसायाला गती मिळेल, नवीन क्लायंट जोडले जातील आणि तुम्हाला जुन्या संपर्कांचा फायदा होईल. मार्केटिंग, मीडिया, कन्सल्टिंग आणि सर्जनशील क्षेत्रातील लोकांसाठी विशेष लाभाचे संकेत आहेत. या महिन्यात पैसा तुमच्यावर रागावणार नाही. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडू शकतात. जुने अडकलेले पैसे परत येण्याची स्पष्ट चिन्हे आहेत. उत्साहात अनावश्यक खर्च करू नका याची काळजी घ्या, अन्यथा महिन्याच्या शेवटी तुमच्यावर खर्चाचा दबाव खूप त्रासदायक होईल. जर तुम्ही मंद गतीने काम केले तर गुंतवणूक अधिक अनुकूल होईल. काही देणग्या किंवा धार्मिक कार्यांवर पैसे खर्च होणार आहेत. या महिन्यात ऊर्जा ही तुमची ताकद आहे आणि हा महिना ती दुप्पट करेल. कधीकधी तुमची अतिऊर्जा तुम्हाला थकवू शकते. थोडी विश्रांती, थोडा व्यायाम आणि थोडासा स्वतःवर प्रेम केल्याने तुमचा फिटनेस आणि स्टाईल टिकवून ठेवण्यास मदत होईल. तुमचे आरोग्य राखण्यासाठी तुमच्या त्वचेवर आणि रक्तदाबावर विशेष लक्ष द्या. या महिन्यात प्रेमजीवन खूप रोमॅन्टिक असेल. जर तुमचा जोडीदार असेल तर जानेवारीमध्ये गोडवा, मजा आणि समजूतदारपणा तितक्याच प्रमाणात वाढेल. जर कोणी तुमच्यावर लक्ष ठेवत असेल तर गोष्टी पुढे जाऊ शकतात. तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत खास क्षण घालवण्याची संधी मिळेल. लहान भेटवस्तू किंवा आश्चर्यांमुळे मने जिंकण्यास मदत होईल. कुटुंबात तुमचा आवाज महत्त्वाचा असेल. कुटुंबातील सदस्य तुमचा सल्ला ऐकतील आणि तुम्हाला एखाद्या विशिष्ट समस्येवर उपाय सापडू शकेल. मोठ्यांचे आशीर्वाद आणि तरुणांचा आनंद तुमच्या मनाला शांती देतील. घरी एक छोटीशी सहल, पूजा किंवा भेटवस्तू होऊ शकते. महिन्याच्या दुसऱ्या सहामाहीत अचानक सहलीचे नियोजन केले जाऊ शकते. हा काळ विद्यार्थ्यांसाठी चांगले निकाल मिळविण्याचा देखील काळ असू शकतो. तुम्ही तुमच्या भावंडासोबत तुमच्या करिअर आणि जीवनातील ध्येयांबद्दल चर्चा कराल आणि मदत मिळेल. Singh Rashi या महिन्यात तुम्ही रविवारी सकाळी तांब्याच्या भांड्यातून सूर्यदेवाला जल अर्पण करा. गूळ आणि गहू दान करणे अत्यंत शुभ राहील. एकंदरीतच पाहता सिंह राशीसाठी येणारा नवीन महिना खूपच शुभ असेल.